जीवदया प्रेमी कर्मयोगी संत दिलीप बाबा यांनी आपल्या जीवदयाच्या कार्याने जैन सम्राट नम्रमुनी महाराज साहेब यांना भारावून टाकले. गेल्या 10 वर्षांपासून संत दिलीप बाबा व नम्रमुनी महाराज साहेब यांच्या संपर्कात आहेत. अनेक वेळा त्यांनी संत दिलीप बाबा यांना मदत केली, पण यावेळेस चक्क 5 लाख रुपयांचा मोठा फंड त्यांना संत दिलीप बाबा यांना बहाल केला. या शुभ मंगल प्रसंगी कर्मयोगी संत दिलीप बाबा युवा रुग्ण मित्र माननीय प्रशांतदादा देशमुख, ट्रस्टी संत गाडगेबाबा धर्मशाळा दादर, संत गाडगेबाबा विचारमंच प्रतिष्ठान कामोठे शहर नवी मुंबईचे सर सेनापती विवेकानंद पाटील, मुख्य संपादक दैनिक पुण्य प्रताप महाराष्ट्र राज्य, संत गाडगेबाबा विचारमंच प्रतिष्ठान कामोठे शहर नवी मुंबईचे धडाडीचे व संत दिलीप बाबा यांचे लाडके सेवक अविनाशजी चव्हाण व संत सेवक अनिलकुमार गयाबाई गुलाबराव मेश्राम, अध्यक्ष संत गाडगेबाबा विचारमंच प्रतिष्ठान कामोठे शहर नवी व ट्रस्ट संत दिलीप बाबा व्यसनमुक्ती संस्था लाठी. या प्रसंगी नम्रमुनी महाराज साहेब यांनी संत दिलीप बाबा यांच्या कार्याची प्रशंसा केली व उपस्थित लोकांना सांगितले की बाबा जैन नथी सवाई जैन है. दिलीप बाबा, आपका कार्य प्रेरणादायी है. भविष्य में आपको निधि कम नहीं पड़ेगा. संत गाडगे बाबा की जय, असे बोलत दिलीप बाबांच्या कार्याची स्तुती केली व समाजासाठी सुरू असलेली चळवळ व कार्य असेच पुढील पिढी चालू ठेवतील असे दिसून आले. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.